महाराष्ट्रातील अठरा हजार कोटींचा आणखी एक उद्योग गुजरातला. Nagpur आतील सोलार पॅनल प्रकल्प पळवल्याचा विजय वडेट्टीवारांचा आरोप, शिंदे सरकारवर हल्लाबोल. अजितदादांच्या फेसबुक पेजवरून अडल्ट कंटेंट पेज फॉलो. राष्ट्रवादीची पोलिसात तक्रार, नेटकऱ्यांकडून खिल्ली उडवणाऱ्या भन्नाट मीम्स. महायुतीत अजित पवार विधानसभेसाठी सत्तर जागांवर ठाम, तर भाजप, शिंदे शिंदेंची शिवसेना आणि काँग्रेसचे विद्यमान आमदार असलेल्या जागांवरही दादांचा दावा. महाविकास आघाडीची आज पुन्हा बैठक. मुंबईतील जागांसाठी महाविकास आघाडीत रस्सीखेच, काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेत सहा जागांवर रस्सीखेच. भाजपची तेवीस आणि चोवीस सप्टेंबरला मॅरेथॉन बैठक. उमेदवारांच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब होणार. पितृपक्षानंतर पहिल्या पन्नास उमेदवारांची नावं घोषित करणार. मराठा आणि ओबीसी समाजात भांडणं लावण्याचा सरकारचा प्रयत्न, मराठा आंदोलक डॉक्टर गणेश गोळेकरांचा आरोप. दोन परस्पर विरोधी आंदोलनांना एकाच गावात परवानगी कशी, सरकारला सवाल. वन नेशन वन इलेक्शनची घोषणा आश्चर्यकारक, संजय राऊतांचं वक्तव्य. देशात संविधान बदलण्याचा प्रयत्न सुरू, राऊतांचा आरोप. महायुतीतील वाचाळवीरांविरोधात काँग्रेसचं राज्यभर आंदोलन. संजय गायकवाड आणि अनिल बोंडेंच्या राहुल गांधींविरोधातील वक्तव्यानंतर काँग्रेस आक्रमक, गायकवाडांच्या निलंबनाची मागणी. संभाजीराजे, बच्चू कडू आणि राजू शेट्टींची पुण्यात बैठक. राज्यातील प्रश्नांवर विचारमंथन करणार, तर महाराष्ट्राला नवीन पर्याय देण्यासाठी तिसऱ्या आघाडीवरही चर्चा होणार. पुण्यात डीजेच्या आवाजानं तिघांचा मृत्यू झाल्याची शक्यता, नेमकं कारण अद्याप अस्पष्ट, मात्र विसर्जन मिरवणुकीदरम्यान हृदयविकाराचा झटका आल्याची माहिती. युनेस्कोचं पथक सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग किल्ल्याला सहा आणि सात ऑक्टोबरला देणार भेट. दोन्ही किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळांमध्ये होणार समावेश.